नमस्कार मंडळी, KokanPari Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज एक पुन्हा एक रेसिपी घेऊन आलो आहे, अंडा घोटाळा. तर अंडा घोटाळा कसा बनायचा आहे, त्याला कोणी अंडा करी म्हणतं, वेगवेगळ्या तुमच्याकडे काय बोलतात ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. मी तर इकडे अंडा घोटाळा बोलतात, त्या पद्धतीने मी एक ती रेसिपी बनवत आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर त्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपलं चॅनल नवीन आहे तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्याला नवीन सबस्क्राईब भेटायला तुमची मदत होईल. तर चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करतोय. सर्वप्रथम आपण पहिले ऑमलेट फ्राय करून घेणार आहे. तर ऑमलेट इथे एक एक अंडं घेतलं आहे, म्हणजे हे जेणेकरून एक किंवा दोन माणसासाठी मी बन बनवतोय त्यासाठी म्हणून इथे एक अंडा मी घेतलेलं आहे. आणि इकडे मी हे पेस्ट बनवली आहे, याच्यामध्ये दोन काश्मीरी लाल मिरची, त्यानंतर एक कांदा आणि एक टोमॅटो अशी याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये बेसिक आपण लसूण तुम्ही ॲड कर लसूण आणि जिरा, अद्रक वगैरे तुम्ही ॲड करू शकता. हे ॲड करून ती पेस्ट बनवली आहे. इकडे मी एक अंडा फोडून त्याचा आता मी ऑमलेट तयार करणार आहे. चला आता थोडं आपण तेल ॲड करू, कारण की आपल्याला ऑमलेट फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी तेल प्रिया या फ्राय पॅनला किंवा तुम्ही ज्याच्यात बनवत असणार त्याला पूर्णपणे असं लावून घ्या. आणि या आपण जे अंडा आपण आता फोडलेला आहे त्याला थोडं फेटून घ्या, जेणेकरून ते सगळीकडे मस्त पसरेल. आणि मी अंड्याला आता फेटून घेतो आहे. त्याच्यामध्ये थोडे मीठ ॲड करतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला अशी टेस्ट चांगली आहे. मीठ ॲड केलं आहे, ते फ्राय करून घेणार आहे आता. अंडा आपलं फेटून झालेलं आहे. आता आपण बघू तेल आपलं आणि फ्राय आपला फ्राय पॅन आपल्याला गरम झालेला आहे का. I think गरम झालेला आहे. मिडियम लो ठेवली आहे मी. आता इकडे आपण बघू, आपलं आता आपण असं ऑमलेट बनवून घेणार आहे. या ऑमलेटला काय करा, फोल्ड करा, फोल्ड म्हणजे जेणेकरून ते तुम्हाला एक युनिक पद्धतीने आपण बनवतोय, तर एक नवीन पद्धत तयार होईल. त्यासाठी या ऑमलेटला फोल्ड करा.
मी आता पलटून घेतो आणि त्याला फोल्ड करण्याचा पण प्रयत्न करतो. जोपर्यंत अंडं शिजत नाही ना तोपर्यंत काढण्याचा प्रयत्न नका करू, नाही तर ते पूर्ण तुटण्या तुटण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे हे बघा शिजायला आले, शिजले. त्यामुळे मी आता इथे फोल्ड करून घेतलं त्याला. आपण जसं चपातीचा फोल्ड करतो तसं पण तुम्ही फोल्ड करू शकता. तुम्हाला ज-, जशी डिझाईन आवडत असेल तसं मी फोल्ड केलेलं आहे, तुम्ही करू शकता. मी मला माझ्या पद्धतीने मला आवडतं तसं मी फोल्ड केलेलं आहे. थोडं त्याला चांगल्या पद्धतीने आपण शिजवून घेऊ, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याची टेस्ट अजून चांगली लागेल. या हिशोबाने आपण त्याला चांगल्या पद्धतीने आपण शिजवून घेऊ किंवा तुमच्या भाषेत जे पण म्हणत असेल त्याला शेकून घेऊ किंवा त्याला तळून घेऊ, जे काही असेल ते फ्राय करून घेऊ. ओके, बा असं गोल्डन ब्राऊन झालं ना तर दिसायला पण छान असतं आणि ते खाण्यासाठी पण ते रेडी झालेलं असतं. ठीक आहे, इथे आपला रेडी झालेला आहे हा ऑमलेट बनवून. आता ऑमलेटला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ बाजूला. आता आपण ग्रेव्हीची तयारी करू. तर ह्याच याच्यामध्ये आपण थोडं तेल ॲड करायचं आणि तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असणार तेवढं याच्यामध्ये ती पेस्ट ॲड करा आणि त्या पेस्टला चांगलं शिजवून घ्या. आता याच्यामध्ये तेल ॲड केलं आहे, याच्यामध्ये आपण टाकू थोडं आपण आलं लसणाची पेस्ट, त्यानंतर थोडी तेल आपलं तापलेलं आहे तर त्याच्यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट ॲड करतोय. या आलं आणि लसणाची पेस्ट ॲड केलेली आहे. त्यानंतर इकडे ना मी हिरवी मिरची आणि पुदिना आणि त्यानंतर कोथिंबीर याची चटणी बनवली आहे. चटणी म्हणजे ते एक वाटण तयार केलेलं आहे, ते ॲड करून आपण ते दोघं एकत्रपणे मस्त त्याला आपण शिजवून घेऊ. आलं लसणाची पेस्ट आपली थोडी गोल्डन ब्राऊन झाली आहे तर त्यामध्ये आपण जी पेस्ट तयार केलेली आहे आता याच्यामध्ये आपण ॲड करू कांदा आणि टोमॅटो आणि काश्मीरी मिरचीची आपण पेस्ट बनवली आहे, ती आपण ॲड करतो याच्यामध्ये. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही बनवू शकता. आणि याला थोडं शिजू द्यायचं आहे. जोपर्यंत त्याचं तेल बाजूला होत नाही ना तोपर्यंत ते शिजलेलं नाही असं समजायचं. त्यामध्ये आपण आता मसाला ॲड करू. इकडे एक चमचा थोडी हळद ॲड करतो मी. त्यामध्ये आता बेसिक लाल मिरची पावडर लक्षात ठेवा, कारण की याच्यामध्ये आपण ती थोडी मिरची कमी टाका, कारण की आपण इथे ॲड केलेले आहेत भरपूर सारे मसालेच. कारण की लाल मिरची, काश्मीरी लाल मिरची पावडर पण टाकलेली आपण आणि हिरवी मिरचीचा थोडा ते ठेचा टाईप चटणी होती ते पण आपण ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये आपण हा गरम मसाला ॲड करतोय. त्यानंतर थोडी धनिया पावडर, याला आपण परतून घेऊ. त्याचं पाणी आता सुट. याच्यामध्ये मी काही मसाले ॲड केलेले आहेत, लाल मसाला, त्यानंतर हळद, गरम मसाला आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडा आपण चिकन मसाला ॲड करू शकतो किंवा अंडा करी मसाला ॲड करू शकतो. आता याच्यामधून तेल बाजूला होतं आहे, म्हणजे आपण समजायचं की हा मसाला शिजलेला आहे की किंवा आपली जी ग्रेव्ही आता तयार होते ती शिजलेली आहे. हे बघा, असं मस्त बाजूला झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण तेल ॲड करू, आपण सॉरी आपण याच्यामध्ये तर पाणी ॲड करू थोडं, एक वाटी. आता तुमच्या सोयीनुसार याच्यामध्ये तुम्ही तेवढं पा पाणी ॲड करू शकता. मी आता हे मसाला शि जेवढं शिजेल तेवढं पाणी इथे ॲड केलेलं आहे. ग्रेव्हीला जेवढं पाणी हवं आहे तेवढं मी इथे ॲड केलेलं आहे. आता ग्रेव्हीला आपण थोडं शिजू देऊ आणि मग नंतर त्याच्यामध्ये एक आपण अंडं फोडून टाकायचं आहे आणि आपण जे ऑमलेट तयार केलेले त्याला आपण मस्त चांगल्या शेपमध्ये कट करून त्याला गार्निशिंग करायचं आहे किंवा त्याचे छोटे छोटे तुकडे पण करू शकता तुम्ही.
ग्रेव्ही आपला आता थोडी शिजत आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक अंडं फोडून टाकणार आहे आणि आपण जे ऑमलेट फ्राय करून घेतलेलं होतं ते पण आपण ॲड करणार आहे. तुम्ही त्याचे छोटे छोटे पीसेस कट करून टाकू शकता किंवा तुम्ही तसंही त्याला गार्निश करू शकता. वरून मी थोडी कोथिंबीर ॲड करतोय. मित्रांनो, आपलं मीठ ॲड करायचं बाकी आहे, त्यामुळे आपण इथे आता मीठ ॲड करणार आहोत. नाही तर मीठ ॲड करायचं राहिलं मग समजायचं की आपली भाजी जे काही असेल, जो आपला मेनू आपण बनवतोय तो पूर्ण त्याची टेस्ट जाऊ शकते बिगर मिठाचं. म्हणून इथे ॲड केलेले मीठ. हाय फ्लेमवरती आपण ते शिजवतोय. तर याची फ्लेम थोडी आपल्याला स्लो करायची आहे. आता आपण याच्यामध्ये एक अंड फोडून टाकूया आणि ह्या अंड्याला आपण थोडं हलवून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून ते सगळीकडे पसरणार आणि तुमच्या सगळ्या ग्रेव्हीला टेस्ट येणार. तर आपण मिक्स करून घेतलेलं आहे मस्त, इथे ठेवलं आहे. आता आपण जे ऑमलेट बनवलं आहे त्याला आपण चांगल्या पद्धतीने आपण कट करून घ्यायचे, काही म्हणजे डिझाईन करून घ्यायची, तुम्हाला थोडी गार्निशिंग करून घ्यायची. तर गार्निशिंग तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जेवढी जसा शेप हवा असणार तसं तुम्ही कट करू शकता. आता त्याचे काही पीसेस उरले आहेत ना, तर मी याच्यामध्ये ॲड करतोय आणि जे गार्निशिंगसाठी ठेवले ते मी वरती ठेवणार, प्लेटच्या आपण वरती गार्निशिंगसाठी ठेवले.
आता ते आपण जे अंडा ॲड केलं होतं ते मस्तपणे शिजलेलं आहे. ग्रेव्ही मस्त प्रकारे तयार झालेली आहे. इकडे आपल्या आपला जे ही ग्रेव्ही होती ते आता मस्त शिजलेली आहे. आपण आता याला बंद करू शकतो. मस्त आपलं गरमागरम मेनू तयार झालेला आहे. आपण आता याच्यात ॲड करणार आहोत. तुम्ही म्हणणार की ते गार्निशिंगसाठी ठेवलेलं होतं, ते कुठं ठेवलं असं, तर ते पण आता तुम्हाला दिसणार आहे. असा हा आहे आपला मेनू. इकडे मस्त ॲड केला आहे, बघू शकता. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की कळवा मला. कसा वाटला मेनू तुम्हाला मला कमेंट करून नक्की कळवा. कसा वाटला मेनू मला कमेंट करून नक्की कळवा. स्वस्त खा, मस्त राहा आणि आपल्या घरचं खा, भारी लागते. काहीतरी नवीन नवीन ट्राय करून खा, म्हणजे रोजचा पण तुम्हाला रोज रोज ते बनवण्याचा कंटाळा नाही येणार. काहीतरी नवीन ट्राय करण्याचा प्रयत्न करा रोज.